म्याव म्यावला दोरी तर लय खतरनाक बांधली.
जातो कोण खायचं कोण नाही का तिथं थक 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 कोणी या बाबू इथं तो छोटा मुलगा आलाय रे लवकर पळून जाते, नाही ते छोटा मुलगा मला खाऊन घेईल. बाप इथं काय काय हो मावशी मावशी बापरे इथं तर भूत आहे. पप्पा पप्पा सांगून येते. पप्पा कुठे गेले? आज तर नाही भूक लागली. इथं घरे ठकतो कोण बघते कोणी तरी असं कोण आलंय? कोण बाळ आलं? अरे हे तर तिच्या का बरं मागं नाही जाताय ना? काही नाही पाठीमागं. ह्यो पाय कोणाचा आहे? चला मी थकून आले, आता झोपायला जाते. झोप आली तर मला. बाबरा तू मला उठव. थांब तू दादा. इथं तर आवाज येऊ राहिला कशाचा. बापरे इथं तर भूत आहे बापरे. तिथं आहे ना भूत बसलंय आणि माझी गोटी घेतली त्यांनी खेळायची, तेच खेळू राहिले तिथं. पा त्याच्या पाठी मग बसून खेळू राहिले. हे पा हे पा हे पा हे पा
हा, कुठून आला रे तू?
ये बाबू.
गोटी दे,
पप्पा तुमच्या पोरगीची गोटी नाही देणार.
गोटी देऊन टाक लवकर.
मी माझ्या बाबाला घेऊन जाईल. परकी विहिरीतून आली का तू? हा. कुठे परकी विहिरी? चल मी तुला दाखव. अरे हो, काढून घेशील मला. हो की माझ्या बाळ.
इकडे ये, त्याच्याकडे कुठं जातो?
तू कुठून आली परकी विहिरीतून? हा. हे बघ, ही माझी मम्मी आणि माझी भाऊ छोटा. तू काय आलाय ग?
हे भूत आहे का? हे भूत आहे का असं?
त्यांची दीदी ना हे करते असं दोरी दोन दोन दीदी असते.
काय झालं? मामूचा दोन चार एक मामा, दोन चार एक मामा, माझे पप्पा फेक. माकडा माकडा हुप हुप हुप, चिंचाच्या झाडावर लवकर चढ, चिंचा तोडून हातात घे, तिथलीच मला एकच दे, मीठ लावून चिंचा खाऊन टुक टुक माकडा तुलाच करेन. मोरा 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 कुठं चालला? आंब्याच्या झाडावरती कुठं चालला? मोरा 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 कुठं चालला? आंबाच्या झाडावर कुठं चालला? एक दान दान, एक दान दान, एक दान दान, एक दान दान, पावसाला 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 पावसाला, एक दान दान, एक दान दान, एक दान दान.
हम्म, चाल.
झालं. साईड आहे ना श्री? हा. दुकान खाली. हा. गाडी आली कोकणावरून, गाडी आली कोकणावरून, लवकर उतरून घ्या रे, लवकर उतरून घ्या रे, काय भरून. गाडी आली कोकणावरून, नारळ आणले भरून भरून. मी गोष्टी सांगते. माकडाने आहे ना पावसात आहे ना आला माकड आणि यांना छत्री घेऊन आला माकड. आणि
ते विक्सचा कशाला वास घेती श्रीशू?
आणि आहे ना माकडाने काय केलं, असं एक लाकूड घेतला दांडा आणि आहे ना असं केलं.
हम्म. हम्म.
तुम्हाला लाकूड तोडायची गोष्ट सांगू का?
हम्म. हम्म.
मला घेऊन जा.
शिशू थांब, तिला सांगू द्या. हा.
माकडा माकडा सांग ना, एक लाकूड मला घेऊन.
शिशू इथं आहे, इथं आहे. दीदी बघ, आपण क- बघू दीदी कशी सांगते गोष्ट. हा.
तुम्हाला दोघांना गोष्ट सांगू?
हा, सांग.
हा बरं, लाकूड तोडायची सांगू का?
हा.
नाही, चिंबडीची. चिमणीची नाही, मला नाही.
हम्म.
एक लाकूड तोड्या होत्या बरं का, तो रोज लाकूड तोडायला जायचा,
हम्म. हा. हम्म. हा, ती खेळती तिचं तिचं, तू सांग.
रोज लाकूड तोडायला जायचा.
हम्म.
आणि मध्ये आहे ना मधी नदी होती, अशी गोल गोल नदी, हा अशी सरळ होती.
हम्म. हम्म.
आणि ना एक दिवशी काय झालं, ते लाकूड तोडायला गेला आणि त्याची चांदीची कुडाळ पडली पाण्यात.
हम्म. हम्म.
मग तो एका झाडाखाली रडत बसला.
हम्म.
आणि मग परी आली, ती बोलली काय झालं? तो बोलला काय ना माझी चांदीची कुडाळ हरवून गेली. तिने काय दाखवली, पहिले सोन्याची कुडाळ.
हम्म. हम्म.
तो बोलला काय ना ही माझी कुडाळ नाहीये.
हा.
आणि ना दुसरी कुडाळ काढली आणि चांदीची काढली. आणि मग आहे ना परी बोलली का ही तुझी कुलाड आहे का? तो बोलला हा हीच माझी चांदीची कुलाड आहे. आणि तो आहे ना लाकूड तोडायला खुशी खुशी गेला. तो खरं बोलला का खोटं बोलला?
खरं बोलला ना.
हा खरं बोलला तो.
म्हणजे तो स्वार्थी नव्हता.
आता हा आणि ना दुसऱ्याने आहे ना ते ते त्याच आहे ना दुसऱ्याने बघून घेतलं. आणि आहे ना मग दुस दुस त्याचं बघून दुसऱ्याने बी बघितलं. मग तिने काय केलं, त्याच्यासारखी चांदीची कुलाड आणली आणि आहे ना झाड तोडायला लागला.
हम्म. हम्म.
आणि त्याची कुलाड आहे ना त्यांनी जाणमुचकर खाली कुलाड पाडवली.
हम्म.
मग आहे ना ते रडत बसले एका झाडाच्या खाली. आणि मग आहे ना परी आली, ती बोलली काय झालं? मग आहे ना तो बोलला काय ना माझी कुलाड खाली पडली चांदीची. आणि मग आहे ना परीने सोन्याची कुलाड का नाही पहिली चांदीची कुलाड काढली. राणी राणी बोलली काय ना ही तुझी कुलाड आहे का चांदीची? तो बोलतो नाही. आणि मग आहे ना परत एकदा विचारलं सोन्याची कुलाड काढून, ती बोलली ही तुझी कुलाड आहे का सोन्याची? मग आहे ना तो बोलला हा हीच माझी कुडाळ आहे. मग राणीला कळलं मनातल्या मनात काय ना हे जरूर आहे ना जासूसी असन म्हणून तिने ना दोन दोन कुऱ्हाडी आपल्या तिच्याकडेच ठेवून गेला.
म्हणजे असंच नाही लालची.
लालची होता ना तो.
हम्म.
आणि मग आहे ना परीने आहे ना त्या परीने आहे ना दोन दोन्हीला ठेवून दिली तिच्या पाण्यात हा कुऱ्हाडी.
कुऱ्हाडी.
आणि मग आहे ना मग तो रडत रडत घरी यायला. Thank you. माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा. Bye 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 bye. <laughs>